आपण पाहू शकतो या ठिकाणी आता काही क्षणामध्ये वाल्मिक कराड यांना घेऊन C I D Chhatrapati Shivaji Maharaj चौकातून आता केजच्या न्यायालयाकडे जाणार आहेत. आता या ठिकाणी जी गर्दी होती ती बऱ्यापैकी पोलिसांनी आता पूर्णपणे हटवली आहे. आपण बघू शकता इथं मोठी गर्दी होती याच्या अगोदर, मात्र आता पोलीस प्रशासनानं सुरक्षेच्या कारणास्तव सगळी गर्दी या ठिकाणी हटवलेली आपल्याला दिसते. काही क्षणात या ठिकाणी आता गाड्या दाखल होतील. आपण पाहू शकतो या ठिकाणी या ठिकाणी काही थोडासा गोंधळ होण्याची शक्यता या ठिकाणी दिसते आपल्याला. आपण पाह पाहू शकता या ठिकाणी काहीसा गोंधळाची परिस्थिती या ठिकाणी होते दिसते. पुढं या गाड्या आपल्याला दिसतात, या गाड्यामधून बहुतेक सी I डीच्या गाड्या पुढे गेलेल्या आहेत. आपण बघू शकताय छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आपण हे सगळं आपल्यासाठी खास दाखवतोय. इकडच्या बाजूलाही आपण बघू शकताय मोठी गर्दी होती, पण पोलीस प्रशासनानं जी आत्ता गाडी आपल्याला गेलेली दिसलेली आहे बहुधा त्याच गाडीतून वाल्मिक कराड यांना घेऊन गेल्याची शक्यता आहे. केज कोर्टातून बहुतेक ही गाडी बाहेर आलेली होती. आपण पाहू शकतोय. आपण बघू शकता वरचा रस्ता निर्मनुष्य झालेला आहे आणि न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना अतिशय कडकोट बंदो बंदोबस्तामध्ये अति अतिशय गुप्तपणे त्यांना त्या ठिकाणी हजर करण्यात आलं होतं. आणि त्यानंतर आत्ता जो गोंधळ आपण बघितला होता, गाड्या बघितल्या त्या खरं तर केजच्या ग्रामीण रुग्णालयात त्यांना आता घेऊन गेल्याचं समजतंय. केजच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांचं मेडिकल होणार आहे आणि तिथून परत त्यांना या ठिकाणी पुढच्या कारवाईसाठी हजर केलं जाणार आहे. आपण बघितलं असेल आत्ता ज्या गाड्या गेल्या, जो थोडासा गोंधळ झाल्यासारखं तो आपल्या सगळ्यांना वाटलं, त्यावेळी जी मोठी गाडी आलेली होती त्या गाडीतून वाल्मिक कराड यांना केजच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची त्या ठिकाणी मेडिकल कदाचित तपासणी न्यायालयाच्या आदेशानुसार केली जाणार आहे आणि त्यानंतर मग त्यांना पुढील कारवाईसाठी कदाचित या ठिकाणी हजर केलं जाणार आहे. एकूणच कारण पोलीस कदाचित सी आय डीने त्यांच्यासाठी रिमांड मागितलेला असू शकतं, एक अंदाज आहे आणि त्यानुसार त्यांची प्रकृती तपासून कदाचित न्यायालय काही का निर्णय देणार का असं बी गृहीत धरलं जात आहे. आपल्या माहितीसाठी पुन्हा आम्ही सांगतो या ठिकाणी की आत्ताच ज्या गाड्या गेल्या होत्या, ज्या ठिकाणी लोकांची धावपळ झाली होती आणि मोठी गाडी जी आली होती त्या गाडीतूनच वाल्मिक कराड यांना केजच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आ तपासणीसाठी नेण्यात आलेलं आहे आणि तिथं त्यांची तपासणी करून पुन्हा कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना पुढच्या कारवाईसाठी आणलं जाणार आहे. या सगळ्या घटनेदरम्यान केजमध्ये पोलिसांचा मात्र चोख बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मुख्य रस्त्यावरून आपण बघू शकता या कळंब कडून येणाऱ्या रस्त्यावरही पोलीस प्रशासनानं मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आपल्याला पुन्हा आम्ही सांगू इच्छितो की आता जवळजवळ साडेनऊ होऊन गेलेले आहेत आणि यावेळी वाल्मिक कराड यांना केजच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये मेडिकलसाठी त्यांची आरोग्य तपासणी करण्यासाठी न्यायालयानं कदाचित निर्देशित केलेलं असू शकतं आणि त्यामुळे त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. पोलीस खूप काळजी घेत आहेत, अतिशय गुप्तपणे त्यांना न्यायालयात, कारण अद्याप काही लोक ते येणार याचीच वाट बघत होते, मात्र त्यांना आणून परत या न्यायालयाकडं जाऊन परत आता उपजिल्हा रुग्णालयात पोलिसांनी त्यांना नेलेलं आहे आणि तिथून परत पुन्हा एकदा त्यांना कदाचित या न्यायालयात, केजच्या न्यायालयात आणलं जाण्याची शक्यता आहे. कारण त्यानंतरच न्यायालय कदाचित त्यांच्या रिमांडबद्दल म्हणा किंवा बाकी जामीनबद्दल या ठिकाणी निर्णय घेऊ शकतं.